उद्या बोलाल की कणकवलीला मोर्चा काढा आम्ही रूट बदलायला तयार होतो याचा अर्थ तुम्हाला परमिशन द्यायची नाही पोलिसांना हे प्रकरण चिघळवायचं होतं हा मनातील संशय आहे भाजपला इकडे अशांतता निर्माण करायची आहे का असा सवाल मनसे नेते संदीप देशपांडे यांनी केला पाहूया ते काय म्हणतात चर्चा झालेली मिर्यारोड रोड मध्ये जी परिस्थिती आहे ज्या पद्धतीचं पोलीस प्रशासन वागलेलं आहे मोर्चाला परवानगी नाकारण्यात आली गुजराती व्यापाऱ्यांना मोर्चाला परवानगी द्यायचा आम्हाला देत नाही आणि आम्हाला सांगता गोडबंदरला मोर्चा काढा आता जी घटना मिर्यारोड मध्ये झाली गोडबंदरला मोर्चा मग उद्या सांगाल कणकवलीला मोर्चा काढा मला असं वाटतं जिथे घटना घडली तिथे जर आम्ही रूट बदलायला तयार होतो पण तुम्ही काळा रोडचा मोर्चा तुम्ही रोडबंदरला काढा तर हे धंदे आम्ही सहन करणार नाही याचा अर्थ पोलिसांना परवानगी द्यायची नव्हती पोलिसांना हे प्रकरण शिगळवायचं होतं का हा आमच्या मनात संशय आहे जर आमचा शांतताने मोर्चा निघाला होता तेव्हा परवानगी का नाही दिली आणि महाराष्ट्रात जर मराठी माणसाच्या मोर्चाला परवानगी देणार नाही आणि गुजराती माणसाच्या मोर्चाला परवानगी देणार सरकार गुजरातचं आहे का महाराष्ट्राचं आहे हा आमचा प्रश्न देवेंद्र फडणवी आमचं म्हणणं आहे तुम्हाला हे सगळं थांबवायचंय मोर्चाला परवानगी द्या तुम्ही मोर्चा काढू शांततेने काढू लोकशाही मार्गाने काढू झडपशाही कराल तर मग उत्स्फूर्तपणे आज ज्या पद्धतीने महाराष्ट्र जरी गेलाय त्या पद्धतीने सगळेजण मीरा रोडला जाते आणि मग कायदा सुरुवात बिघडले तर सरकार साहेबांवर सगळ्या परिस्थितीची कल्पना दिलेली आहे आणि ते परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे महाराष्ट्र सैनिक उत्स्फूर्तपणे काम करतो जिथे अन्याय दिसेल तो उत्स्फूर्तपणे जातो कोणाची आदेश आहे आता याच आंदोलनामध्ये मंत्री प्रताप सिंड सुद्धा सहभागी होत आहेत थोड्याच वेळात ते त्या घटनास्थळी पोहोचतात आंदोलनामध्ये सहभागी होतात त्यांच्या या भूमिकेबद्दल काय निश्चितपणे आम्ही स्वागत करतो महाराष्ट्रातल्या मराठी माणसांनी एकवटलंच पाहिजे जेव्हा अन्याय होईल तेव्हा तो आमदार असेल मंत्री असेल तर मुख्यमंत्री असेल त्यांनी पोलिसांवरती प्रश्नचिन्ह निर्माण केला की पोलिसांकडनं मराठी माणसाची गळचिपी केली जाते असं म्हटलं जातं हे गृह खातं देवेंद्र फडणवीसांकडे नाही मला वाटतं की एकतर गुळवाखानी त्यांना प्रॉपर रिपोर्ट नाही दिलाय किंवा मग भारतीय जनता पक्षाला इथे अशांतता निर्माण करायची आहे का बिहारच्या इलेक्शन धुळ्यासमोर ठेवून अशा पद्धतीचे वाद निर्माण करायचे आहेत का मला कल्पना नाही याची पण अशा प्रश्न निश्चितपणे लोकांच्या मनात येत आहेत